बोला ना. पहा ना, पहा ना. बरं, ठीक आहे, आमचा व्यवहार होणार आहे. त्यांना आपण परत जाऊ देणार नाही. हा, त्यांनी 15,000 केले. बर, ठीक आहे, तुमचे मोठे तुमच्या घरी राहू द्या, माझे माझ्या घरी राहतील. तुम्हाला मनापासून घ्यायचं आहे का? घ्यायचं आहे का?
दादा बाजारात आले तुम्ही, व्यवहारच होणार आहे.
फक्त बोवणी करायची तुमच्या हाताची. बरं, बोला बरं. ते जाऊ द्या, ते सोडू द्या. लेतच केवढाले एक शब्द बोला, फक्त बोवणी तुम्हाला हाती, तुमले यावर करा नाही मनपासून. हा, अच्छा, 20,000 रुपये म्हणताय. हा, बरं, 31,000 फायनल. बरं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, आठेच उभा राहा बेटा, आठेच उभा राहा. हा, आठेच उभा राहा. बरं, तुम्हाला 21 कोटा म्हणा, 31 कोटा. दादा, एक शब्द बोला, बोवणी तुम्हाला हाती, तुमले व्यवहार करा नाही. हा, ते ठिकाण नाही अरे.
शेठ तुम्ही 31,000 त्या 21 मन राहणार, 10,000 ना डिपेंड आहे तुम्हाला.
हा, सांगा. हा, 31 सांगा तेचले. हा, बरोबर. हा,
त्यासना बी 21 जाऊ द्या, तुम्हाला बी 31 जाऊ द्या.
घाबरू नको, घाबरू नको, अरे मग घाबरू नको बेटा, अजून यावर जा नाही ठिकाण पडी.
25,000 वर व्यवहार करा. दावा घाबरू नका, घाबरू.
हा, असं उभा राहा, इकडे उभा राहा, इकडे उभा राहा.
त्यासना 20 21 खोटा आहेत, तुम्हाला बी 31 30 खोटा आहेत.
बरोबर.
बाबा डीजे लावा सारखा वापरू त्या.
या कितला बी बोललो त्यांना मजा नाही.
हा, बर दादा, 2 मिनिटं ऐकल्या, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका.
24,000 वर व्यवहार करा फक्त. जा हो का, तो का 24,000 वर जाऊ द्या.
ए बेटा, इकडे इकडे.
त्यासले विचारा नाही काही नाही.
बर बरं, मी काय त्यांनी 20,000 रुपये केलेले, 20,000 रुपये केलेले.
इकडे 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 ये ना, काही घाबरू नको ना.
शिवबाकडा एक शब्द बोला दादा, तुम्ही 2 दिवसापासून फोन करताय मला. बर, काय इच्छा आहे तुमची? इकडे बोला, इकडे बोला, इकडे बोला.
21 घ्या चला.
किती बोलताय?
हो का, जाऊ द्या.
20,000 रुपये जा दिले मनापासून. 75,000, 75,000. या इकडे, पुढे या, पुढे या, या पुढे या,
या इकडे पुढे या.
द्या व्हिडिओ काढा, तिकडे काढा.
या इकडे या. चला बेटा, इकडे रे, व्हिडिओ काढा. चला या इकडे. हा, सांगा तुमचं नाव सांग. ए बेटा, बोलता येत नाही, तू नाव सांग, तुला पूर्ण पूर्ण नाव सांग. कुंदन सिंग भिके सिंग राजपूत. गावाचं नाव सांगा. उपरपिंड, तालुका, तालुका कोणता आहे तुमच्या? तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. त्यांचे 2 बैल घेऊन 21,000 रुपये घेतलेले आहे. बोवणी झालेली आहे, मनापासून आपण त्यांना दिलेले आहे. मान्य आहे दादा तुम्हाला यावर? दादा मान्य आहे का? बरं, जा दिला घरी सुखी राहा. जा दिले मनापासून.